आपण कितीही श्रीमंत असलो तरी माणसांना माणसासारखंच वागलं पाहिजे, असंच काही या श्रीमंत मुलींना इथं दाखवलेलं आहे. या श्रीमंत मुलींचे चांगलेच सोशल मीडियावरती कौतुक होत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्या मुलाची मानसिक स्थिती कमजोर आहे. या मुली आपली गाडी त्याच्याजवळ थांबवतात आणि त्याला बिर्याणी खायला देतात आणि त्याचबरोबर काही बिस्किटाचे पुडेही असतात. एवढंच नव्हे तर पुढे जाऊन त्या मुलाजवळील सर्व फुगेसुद्धा खरेदी करतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता त्या मुली त्या मुलाला विचारतात की तुझं नाव काय आहे, त्यावेळेस तो क्रिश आहे असं म्हणून सांगतो. त्यानंतर तो मुलगा बिर्याणी आणि बिस्किटचे पुडे एका थैलीत त्यांना बांधण्यास सांगतो. त्याचे नाव विचारल्यानंतर तो खूप खुश होतो. त्यानंतर मुली त्याला विचारतात, तू फुगे विकतोस का? त्यानंतर तो मुलगा, तुम्हाला फुगे हवे असतील तर माझ्याजवळचे सर्व फुगे तुम्ही मी तुम्हाला देतो असे म्हणतो. फुगे घेतल्याबरोबर मुली त्या फुग्यांचे पैसे सुद्धा देतात. मुलाचे चेहऱ्यावरचे हास्य बघण्यासारखे होते. मुलींनी ही केलेली कृती सर्वच नेटकऱ्यांना आवडलेली आहे. त्यानंतर शेवटी मुलगा त्या मुलीचा गाल ओढतो आणि प्रेमाने फ्लाइंग किस सुद्धा देतो. हा गोड व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या मुलींची कृती सर्वांनाच आवडलेली आहे.